श्री स्वामी समर्थ. ज्या स्वामी भक्तांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्या सर्वांचे मनापासून आभार. आजचे स्वामी संदेश सांगण्यापूर्वी कालच्या व्हिडिओला ज्या स्वामी भक्तांनी फर्स्ट कमेंट केल्या होत्या त्यांच्यासाठी प्रार्थना करूयात. सुहास पाटणकर, अनिता वाहुळे, सुनीता बिचिटकर, सागर चोडणकर, सीमा भाबल, दत्तात्रय सुतार, रश्मी ठसाळ, सुशील काटे, नितीन जाधव, श्याम कांतुडगिरे, वर्षा घाग, सुजाता शिंदे, संजय गडकरी, पूजा भावर, वृषाली कापरे, अहिल्या बोत्रे, सुशील काटे, सुहास रणपिसे, सविता गोवले. स्वामी आई आपल्या परिवाराला चांगलं यश दे, त्यांची सर्व मनोकामना पूर्ण कर, काही संकटे असतील तर तीही दूर कर. आई माऊली नेहमी त्यांच्या पाठीशी उभी राहा. श्री स्वामी समर्थ. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्य लागतं. एकनिष्ठ राहा, तुमची सगळी कामे होतील, कारण स्वामींच्या दरबारात निश्चल आणि कष्टाला किंमत आहे आणि फळही. तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर स्वामींची अखंड कृपा राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग पाहूया काय आहे तुमच्यासाठी स्वामी संदेश आणि स्वामी समर्थ दर्शन. कधी संपणार तुझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम? बाळा, ज्या दिवशी तू तळमळीने माझ्याकडे प्रार्थना करतोस त्याच दिवसापासून माझ्या दिव्य नियोजनानुसार सारं ब्रह्मांड कामाला लागतं. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतकं तुमच्या मनात काय आहे ते मला कळतं. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयामध्ये वास करतो. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या पुढे चालतो आणि तुमचा जप सहा लाख पूर्ण झाला त्याच दिवशी तुमचे प्रॉब्लेम संपतील. जेव्हा तो दुसऱ्यांचं भलं करण्याचा विचार तुझ्या मनात येतो तेव्हापासूनच तुझा भाग्योदय सुरू होतो. अरे शंका, अविश्वास, अरे तुला माझ्यावर विश्वास नाही आहे का? मी तुझ्या मनामध्ये बोलत स्वामी खरंच असं करणार का? तू अजूनही आम्हाला ओळखलं नाहीस आणि मनात शंका घेऊन तूच तुझ्या भाग्योदयात अडचण निर्माण करत आहेस. विश्वास ठेव, उद्या संध्याकाळपर्यंत खूपच गोड बातमी मिळेल. तुझे नशिबाचे ग्रह कितीही वक्र असू देत किंवा साडेसातीचे भोग असू देत, तुझ्या प्रारब्धाचा एकच किमयागार आहे, ते म्हणजे आम्ही. त्याच्या आयुष्याचे सारथी आम्ही असतो. त्याचा भाग्योदय निश्चित असतो.
चल उठ, पाहतोस काय? नुसता आज वेळ वाया घालवला तर संधीचं सोनं करता येणार नाही. स्वतःवर कायम विश्वास तरी ठेव आणि योग्य दिशेला कष्ट करायचे. विचारांना डोळे आहेत, तेच मार्ग दाखवणार. म्हणून महत्त्वाचं म्हणजे आळस झटकून टाक. सध्या खूप धावत आहेस ना तू, मनात काहीतरी चाललंय जे पूर्ण व्हावं म्हणून धडपडत आहेस. तेव्हा स्वतःच्या मनाविरुद्ध गोष्ट होते तेव्हा ती सर्वस्वी माझी इच्छा आहे हे समज. कारण कदाचित तुला तुझा निर्णय योग्य वाटत असला तरी नियतीला ते अमान्य आहे. काहीच हरकत नाही, सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होतील, कारण तुझ्यासाठी मी खूप काही खास राखून ठेवलं आहे. जेवढं गमावलं त्यापेक्षा जास्त मिळणार. आज रडणार, उद्या असणार. विश्वास ठेव बाळा, तुझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम आता खूप लवकर संपणार आहेत, पण तुझा विश्वास डगमगला नाही पाहिजे. विश्वास ठेव, कितीही मोठी संकट आली तरी घाबरून जाऊ नकोस. चमत्कार अगदी शेवटच्या क्षणीसुद्धा होऊ शकतो, कारण अनंत कोटी ब्रह्मांडाची स्वामी शक्ती तुझ्या पाठीशी आहे आणि ह्या शक्तीसाठी अशक्य असं काहीच नाही. नशीब असं लिहिलं आहे, त्याची तक्रार करू नकोस. आपण इतकं समजूतदार व्हायचं ते बाकी आहे की स्वामींच्या योजना तुम्ही समजू शकाल. नामस्मरण चालू ठेवा आणि लक्षात असू द्या, स्वामी आपल्या पाठीशी आहेत. गुरुच्या आदेशाचे जो पालन करतो तसेच गुरुच्या कार्याला जो ध्यास घेतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही संकट आलं तरी त्यावर मात करून प्रगतीच्या दिशेने वाटचाल करतो. म्हणून प्रत्येकाने आपला संसार, आपली नोकरी आणि आपला व्यवसाय सांभाळून गुरुच्या कार्याला हातभार लावायचा आहे. तुझ्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत, तुला उत्तर आता सापडत नाही तर समज ती वेळ अजून आलेली नाही. आयुष्यात उपकार घेणं पहिलं थांबव, त्याने तू दुबळा होत आहेस. प्रत्यक्ष म्हणजे तुझ्यासाठी एक नवीन संधी आहे. एक चुकली तर दुसरी संधी मिळेल, पण यासाठी निर्णय योग्य घेणे आवश्यक आहे. तुला तुझं हित सांगणारे आहेत, पण तुला ते ऐकायचं नाही. असं करू नकोस. माझी भक्ती करत आहेस तर तुला त्यांच्यावर विश्वास ठेवावाच लागेल हे लक्षात ठेव. सल्लागार फार महत्त्वाचा असतो. जीवनात आपला सल्लागार कोण आहे हे महत्त्वाचे आहे. पराक्रमी तर दुर्योधन पण होता, मात्र विजय अर्जुनाचा झाला, कारण दुर्योधन शकुनीचा सल्ला घेत होता आणि अर्जुन श्रीकृष्णाचा. लक्षात ठेवा, ज्याच्या आयुष्याचा सल्लागार श्रीकृष्णासारखा असतो, काय घडलं होतं? शंभरातला एकही वाचला नव्हता आणि पाचातल्या एकाच्या एकाही केसाला धक्का लागला नव्हता. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही कोणाच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहात.
जर वारा हवामानाची दिशा बदलू शकतो तर मनापासून स्वामींची केलेली प्रार्थना तुझा संकटाचा क्षण बदलू शकते आणि तुझे प्रॉब्लेमही दूर करू शकते. जर तू तुझं आयुष्य आम्हाला द्यायला आहेस ना, मग ते तुझ्या इच्छेने नाही तर आमच्या मर्जीने चालणार. तू फक्त स्वामी सेवेत एकनिष्ठ राहा, अशक्यही शक्य होईल. लक्षात ठेव, प्रत्येक कुलूपाला त्याची एक चावी नक्की असते. नेमकी ती हाती आल्यावर ते दार उघडत असतं. तसंच जीवनातल्या संकटांचंही थोडंफार तसंच असतं. शांतपणे विचार केल्यावर प्रत्येक समस्येला एक उत्तर निश्चित असतं. तू फक्त तुझी नीतिमत्ता साफ ठेव. नशिबात नसलेली गोष्टही तुला मिळेल. तुम्ही शांत राहा आणि कर्माला त्याचं काम करू द्या. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलेल. निर्णय तुमचा चुकला आहे, त्याला नशिबावर ढकलू नका. लक्षात ठेवा, जर तुमचे कर्म चांगलं असेल तर स्वामी तुम्हाला लाखोंच्या गर्दीत पण ओळखतील. बाळा, चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जन्म घेतल्यानंतर श्री स्वामी समर्थ म्हणण्याची संधी लाभली आहे. ती व्यर्थ घालवू नका. आयुष्य वाया घालवू नका. किमान अकरा माळांचा जप नित्य नियमाने करा आणि शक्य तेवढ्या एकाग्रतेने करा. आयुष्यात प्रॉब्लेम येणारच नाहीत. तरुण वय जीवनात अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. या वयात मनुष्य जे कर्तृत्व दाखवतो त्यावर त्याचं पुढील भविष्य अवलंबून असतं. यासाठी वयात त्याने नामस्मरणाची जोड दिली तर मनातील वाईट विचार दूर होऊन एकाग्रता साधण्यास मदत होते. हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी तरुण वयात नामस्मरण करण्याची सवय लावून घेतल्याने देवी शक्तीचा आशीर्वाद लागतो व बंद भाग्याचे दरवाजे उघडतात. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतं आणखी स्वामी संदेश आणण्यासाठी. आणि स्वामी संदेश सांगण्याचा उद्देश फक्त तुमच्या आयुष्यातले प्रॉब्लेम सुटावे, तुमच्या मनात जी घालमेल सुरू असते ती थोडीफार तरी थांबावी एवढाच असतो. बाळा, आयुष्यात तुझ्या खूप अडचणी आहेत, तरी पण चेहरा नेहमी आनंदी ठेवतोस. मनात दुःखाचे वादळ सुरू असते पण चेहऱ्यावर ते दिसत नाही. खूप कमी लोकांमध्ये हे गुण आत्ताचे तुझ्याकडे आहेत.
बाळांना, जगात करोडो लोक आहेत, तरीही तुम्ही जन्माला आलात कारण देव तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा करत आहे जी या करोडो लोकांकडून पूर्ण होण्याची शक्यता नाही. त्यामुळे छोट्या छोट्या प्रॉब्लेमला घाबरून असे खचून जाऊ नका. डोळ्यात पाणी आणतो तसा सेकंदात आयुष्य बदलता काळ दुःखाच्या पुढे गुडघे टेकत असे. सांग त्यांना, अरे संकटांनो, तुमच्यामुळे मला समजलं या ब्रह्मांडातील सर्वात मोठी शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे. आज जरी तुला सगळं संपलंय असं वाटत असलं तरी ऋतू बदलतात तसं तुझं आयुष्यसुद्धा बदलतं. विश्वास ठेव, माझ्यावर तुझ्यावर जे संकट आलं आहे ते वेळ आल्यावर दूर होणारच. सर्व दुःख संपतील आणि आता सुखाचे आगमन होईल. प्रत्येक क्षणाला महाराजांचं नामस्मरण सुरू ठेवा. दुःखाच्या वेदना कमी होतील. तुझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम त्या दिवसापासून कमी होतील ज्या दिवशी तू दररोज एक उदबत्ती लावून ती उदबत्ती संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करशील आणि त्या उदबत्तीची पडलेली होती जेव्हा तू तुझ्यासोबत ठेवशील त्यानंतर तुझ्या आयुष्यातले प्रॉब्लेम तर संपतील, पण पुन्हा आयुष्यात प्रॉब्लेम येणार नाहीत. तुझ्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम त्या दिवशी संपतील. तुला विश्वास होईल सगळी कामे स्वामींच्या नियोजनाने आणि स्वामींच्या इच्छेने होत आहेत. तुझ्याजवळ जे जे आहे त्यापेक्षाही चांगलं तुला तुझ्या खात्यात जमा करायचं आहे. त्यामुळे सगळ्यात आधी पहिल्यांदा समोरच्याला कोणत्याही कृतीसाठी जबाबदार ठरवणं बंद कर. साध्या साध्या गोष्टींसाठी परिस्थितीला दोष देणं बंद कर आणि माझ्या नशिबात असेल तर मिळेल हे वाक्य बोलणं बंद कर. ज्यावेळी तुझ्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घे की तुझी सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू झाली आहे. मग त्यांनी तुझे प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलद गतीने सुरू केलं आहे. जे होते तुमच्या आयुष्यात फक्त नक्कीच तुमच्या मनासारखं नाही, पण विश्वास ठेवा स्वामींवर. ते जे करतील ते तुमच्यासाठी योग्यच असेल बाळा. आजपर्यंत किती वेळा मी तुला संयमाचे धडे दिले, पण तू त्यातून काहीही शिकला नाहीस. तुझ्या आयुष्यात जे काही घडते ते माझ्या नियोजनाचा भाग असतो. सर्व चांगलं होत असतानाही संयम नसल्याने तू नको ती चूक करून बसतोस. त्यामुळे तुझ्याकडे आहे ते सुद्धा तू गमावतोस. लक्षात ठेव, परिस्थिती कितीही तुझ्या विपरीत असू दे, कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे देतो तेच उगवतं, हा स्वामींच्या सृष्टीचा नियम आहे.
एवढंच लक्षात ठेवायचं. जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणे गात राहतो त्याच्या दारात उभं असलेलं सुख बाहेरूनच परत जातं. आणि जो व्यक्ती स्वामींवर श्रद्धा ठेवून स्वामींच्या इच्छेत इच्छा मिळवून राहतो त्याला स्वामी कृपेने सर्व सुख प्राप्त होतं आणि त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेमसुद्धा दूर होतात. लक्षात ठेवा, चांगले कर्म करणारी व्यक्ती ही तुकोबांच्या गाथेप्रमाणे असते. कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरी ती तरून जाते. तसेच तुझ्याही आयुष्यात लोकांना कितीही प्रॉब्लेम निर्माण करू देत, एक दिवस ते नक्की संपतील. जर तुला फळाची अपेक्षा असेल तर सर्वप्रथम त्यासाठी तू किती कष्ट केले, किती प्रयत्न केले, किती सेवा केली याचं आत्मपरीक्षण कर. मग तुझे उत्तर तुला मिळेल. आणि उत्तर जर नकारात्मक असेल तर खचू नकोस, पुन्हा नव्याने सुरुवात कर. तुझ्या आयुष्यात आलेले प्रॉब्लेम त्याच दिवशी निघून जातील जेव्हा तूच स्वतः त्यातून निघण्याचा मार्ग शोधशील. वाट पाहत बसू नकोस, कोणी येईल आणि मदत करेल. उठा आणि नव्याने तयारीला लागा. पुढील दिवस सोन्याने न्हावून जातो. स्वामींच्या आज्ञेचे पालन करा. लक्षात ठेवा, संयम, भक्ती, प्रारब्ध घडवी ही माय. जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, सर्वत्र अंधार दिसू लागतो, तेव्हा स्वामींचा खेळ सुरू होतो. स्वामींची अद्भुत लीला सुरू होते. उशिरा मिळेल पण सर्वोत्तम मिळेल. कुठल्या कुठल्या दिवसाची सुरुवात स्वामी नामाने करा. दिवसभर कोणतीही समस्या तुमच्या अवतीभोवती फिरणार नाही. एवढी ताकद स्वामींच्या नामस्मरणात आहे. म्हणून प्रत्येकाने आज श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायची आहे. हा असाच वागला, तो तसाच वागला, हा असा बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. किती त्रास करून घेणार आहे स्वतःला. हे करणं बंद करायचं. फक्त पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकतो याचा अभ्यास करा आणि त्या चुकात तिथे चढून त्या आयुष्यात पुढच्या प्रवासाला आता सुरुवात करा. लक्षात ठेव बाळा, नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नाही. जीव तेव्हा जातो जेव्हा तुला पोहता येत नाही. परिस्थिती कधी समस्या बनत नाही. समस्या तेव्हा बनते जेव्हा ती परिस्थिती तुला हाताळता येत नाही. तुझा प्रॉब्लेम लहानच आहे, विचार करून तू तुला मोठा करत आहेस. आणि जर परिस्थिती बदलता येत नसेल तर तुझी मनस्थिती बदल. सर्व दरवाजे बंद झाले तरी तुझ्या स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असेल. अपेक्षा आमच्याकडून ठेव, इतर लोकांपासून नको. अडचणीत असशील तर आम्ही आहोत, आम्ही सांभाळून घेऊ. मार्ग सापडत नसेल तर आम्ही दाखवू.
अश्रू थांबत नसतील तरीही आम्ही पोहोचलो. फक्त आतुरतेने आम्हाला साथ घाल. श्री स्वामी समर्थ. जर तुमचा ह्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक प्रेरणा देतो आणखी स्वामी संदेश बनवण्यासाठी.